जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्रशाळा शेर्पे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. गुढीपाडवा प्रवेश वाढवा उपक्रमाअंतर्गत विद्यार्थी शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम आणि शाळापूर्व तयारी मेळावा. प्रेरणास्थान माननीय श्री डॉक्टर गणपती कमळकर, शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. माननीय श्री किशोर गवस, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती कणकवली. माननीय श्रीमती प्रेरणा मांजरेकर, शिक्षण विस्तार अधिकारी, प्रभाग तळेरे. माननीय श्री संजय पवार, केंद्रप्रमुख, केंद्र शेर्पे. मार्गदर्शक माननीय श्री दशरथ भिकू शिंगारे, मुख्याध्यापक, केंद्रशाळा शेर्पे. आमचा शिक्षकवृंद श्रीमती कविता कमलाकर हरकुळकर, श्रीमती अमरीन जावेद शेख, श्रीमती मोहिनी राहुल पाटील. पहिलीत दाखलपात्र विद्यार्थ्यांचे लेझिम पथकाने केले उत्साहात स्वागत. लेझिम पथक मार्गदर्शक श्रीमती मोहिनी राहुल पाटील, उपशिक्षिका. संकल्पना व व्हिडिओ निर्मिती श्रीमती अमरीन जावेद शेख, वर्ग शिक्षक, इयत्ता पहिली.
ला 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 ला. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार, खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. अभ्यासही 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 इथे करणार, नियम हिरो शाळेला येणार. अभ्यासही इथे करणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती, नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती, इथे आम्ही सारं शिकणार, नियम हिरो शाळेला येणार. इथे आम्ही सारं शिकणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. लिहुनी वाचुनी शिकुनी सवरुनी, लिहुनी वाचुनी शिकुनी सवरुनी, अफलातून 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 होऊन जाणार, नियम हिरो शाळेला येणार. अफलातून होऊन जाणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. नियम हिरो शाळेला येणार. ला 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 ला. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार.
शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार, खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. अभ्यासही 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 इथे करणार, नियम हिरो शाळेला येणार. अभ्यासही इथे करणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची.